तुमचं जर साडीचं दुकान असेल घरातून किंवा दुकानातून पण काही हरकत नाही, पण जर तुम्ही फक्त हाय रेंजच ठेवत असाल तर तुमच्यासाठी खूप रिस्क आहे. म्हणजे की काय असणार आहे माहिती का, तुम्ही आता बऱ्याच लोकांना प्रश्न असतो लो प्राइस ठेवलीच पाहिजे का, हा पण बऱ्याच व्यापाऱ्यांना प्रश्न असतो. तर याच टॉपिकवर मी तुम्हाला आजचा व्हिडिओ कव्हर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मंडळी बघा, तुमचा व्यापार असेल घरातून किंवा दुकानातून, पण प्रॉडक्ट ठेवलं तर प्रॉडक्ट मध्ये आपल्याला नुसती हाय रेंज ठेवून चालत नाही. आता बरेच लोक म्हणतात की कस्टमर येतं, कस्टमर बघतात, त्यांना कपडा पण आवडतो आणि त्यांना बऱ्याच गोष्टी आवडून जातात, पण काही ना काही आपण निगेटिव्ह बोलत असतो किंवा कस्टमर निगेटिव्ह बोलत असतो, त्याच्याने आपलं कस्टमर खराब होतं. तर मंडळी तुमचा प्रश्न हा असेल की नेमकं लो प्राइस ठेवली पाहिजे का? बघा, लो प्राइस ठेवली पण पाहिजे. कसं असतं, येणाऱ्या कस्टमर स्टार्टिंगला आपल्याला ते सांगतं की आम्हाला लो प्राइसचे कलेक्शन हवे, तर तुमच्याकडे लो प्राइस असणं गरजेचं आहे, जेणेकरून कस्टमर तुमच्याकडे अट्रॅक्शनने ऍटलिस्ट येईल तरी. कारण जर तुम्ही रिटेलर शॉपर असाल तर तुम्हाला बाहेर डिस्प्ले करावं लागेल की या प्रॉडक्टचे या रेंज आहे किंवा त्या प्रॉडक्टचे एवढी रेंज आहे, यापासून स्टार्टिंग आहे, असं तुम्हाला बाहेर तुमचे जे आहे सोशल मीडिया किंवा पोस्टर वगैरे तुम्हाला लावायचे, कारण की व्यवसायामध्ये बऱ्याचशा गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता समजा ही नऊवार तुम्ही बघत आहात, कॉटन नऊवार आहे. आता बाहेर जर तुम्ही घ्यायला गेले तर नक्कीच तुम्हाला 1500, 1800, 2000 पर्यंत मिळते. तर तुम्हाला वाटत असेल की लईच महाग रेंज आहे, तर मंडळी जर तुम्हाला यांच्यामध्ये भरपूर प्रकार ठेवले तर त्याच्यामध्ये तुम्हाला जी रेंज आहे ती मेंटेन करायची आहे, म्हणजे की लो, मीडियम आणि हाय रेंज. तर मंडळी कसं असतं ना, आपल्याला तिघं लेवल आपल्याला मेंटेन करून ठेवायचे असतात, कारण कुठलंही कस्टमर जर आलं, कस्टमरने सांगितलं आम्हाला मीडियम रेंजचे दाखवा, म्हणजे ते ऍटलिस्ट एक रेंज सांगत असतात आपल्याला. जसं एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, साडीचं जर तुमचं शॉप असेल तर साडीचं तुम्ही सांगू शकता, त्यांना विचारू शकता काय रेंज लागेल. जसं 250 पासून तर 400च्या रेंजमध्ये दाखवा, किंवा 100 पासून तर 300च्या रेंजमध्ये दाखवा, किंवा 500 ते 1000च्या रेंजमधून दाखवा, म्हणजे एक लेवल बनून जाते. मग तुम्हालाही दाखवायला थोडं सोपं पडतं आणि तुम्हाला दाखवताना सुद्धा मजा येत असते आणि कस्टमर सुद्धा सांगतं की नाही खरंच क्वालिटी वाईज किंवा जी रेंज यांनी आम्हाला सांगितली ती आम्हाला खूपच आवडली आणि कपडा पण चांगला आहे. तर मग माझा सांगण्याचा तात्पर्य हेच आहे की तुम्ही लो प्राइस नक्कीच ठेवा, कारण जेव्हा लो प्राइस आपण कस्टमरांना सांगत असतो ना, तेव्हा कस्टमराच्या मनात समाधान निर्माण होतं की नाही यांच्या शॉपमध्ये लो प्राइसचे पण कलेक्शन आहे. मेन हाच महत्वाचा पॉईंट आहे. जेव्हा तुम्ही कपड्याचा व्यवसाय करत असाल किंवा कुठलाही व्यवसाय करत असाल तर त्यामध्ये मेंटेन करणं गरजेचं आहे. त्यामध्ये कपड्याची क्वालिटी, त्यामध्ये रेंज, त्यामध्ये तुम्ही जे प्रॉडक्ट कसं सेटअप करून ठेवत आहात याच्यावर सुद्धा डिपेंड करत असतं. कारण की कसं असतं, जेव्हा आपलं सेटअप असतं ना प्रॉपर, ते तुम्ही करून ठेवलं पाहिजे. एका रांगेमध्ये लो प्राइसचे, एका रांगेत तुम्ही मीडियम, त्यानंतर हाय रेंज, आणि असं प्रॉपर व्यवस्थित सेटअप असलं तर त्याने तुम्हाला तुमच्या कस्टमरला दाखवताना सुद्धा आवडेल. कारण की कसं असतं, एखाद्याने लो प्राइस मागितली तर तुम्ही लो प्राइसच्या जागेवरूनच ती तुम्ही प्रॉडक्ट काढणार, कारण की लो प्राइस सांगितल्यावर तुम्ही हाय रेंज घ्यायला जाणार नाही, हा तुमचा पॉइंट असतो. म्हणून तुम्हाला जे रॅकचं जे सेटअप आहे, तुमचं जे कपाटाचं सेटअप आहे ते सुद्धा व्यवस्थित असलं पाहिजे जेव्हा तुमच्या दुकानात कस्टमर येईल तेव्हा. इथे भरपूर कलेक्शन आहे, तुम्ही सेटअप एकदा बघू शकता या साईडला.
इथे बघू शकता असं सिल्क साड्यांचं आहे, तर हे प्रॉपर तुम्हाला इथे आल्यानंतर सगळं सेटअप तुम्हाला मिळत असं. बॉक्स पॅकेजिंगच्या साड्या फक्त बॉक्स पॅकेजिंग मध्येच असतील, लूज पॅकिंगच्या साड्या फक्त लूज पॅकेजिंग मध्येच असतील. असं अशा व्यवसायाबाबतीत बऱ्याचशा गोष्टी आहेत. जर तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे असतील, तुमच्या डोक्यात काही प्रश्न असेल, घरातून व्यवसाय आहे, दुकानातून आहे, काही हरकत नाही, फक्त तुमच्या डोक्यात प्रश्न असेल तर नक्कीच मला कमेंट करा आणि एकदा Ajmera Fashionला भेट द्या. व्यवसाय कसा स्टार्ट करायचा हा तुम्हाला प्रश्न असेल, बरेचसे काही प्रश्न असेल तर नक्कीच तुम्ही भेट देऊन क्लिअर सुद्धा करू शकता. नक्की आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.